2025 साल सुरू होऊन महिना उलटलाय. आता नव्या वर्षात काही बदल होत आहेत, जे 1 फेब्रुवारी पासून लागू होतील. यात LPG cylinder पासून ते UPI संबंधित नियमांमध्ये मोठे बदल होत आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होऊ शकतो. पुढच्या महिन्यापासून LPG gas सिलेंडरच्या किमतीपासून UPI संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. कोणते मोठे बदल होणार आहेत या व्यतिरिक्त 1 फेब्रुवारीपासून जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. नव्या वर्षात LPG सिलेंडरच्या किमतीत कपात होणार की वाढ, याचा परिणाम थेट गृहिणींच्या बजेटवर होणार आहे. LPGचे दर महिन्याच्या पहिल्या तारखेला देशभरात बदलले जातात. इंधन कंपन्या LPG सिलेंडरच्या किमती अपडेट करतात. त्यामुळे अर्थसंकल्पाच्या दिवशी LPG सिलेंडरच्या दरात कपात होणार की वाढ होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिलेंडरच्या किमतीतील बदलाचा परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होतो. कंपन्यांनी 1 जानेवारी रोजी 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत कपात केली होती. दुसरा बदल आहे Banking क्षेत्रातला. कोटक महिंद्रा बँकेनं आपल्या ग्राहकांना आपल्या सामान्य सुविधा आणि शुल्कांमध्ये आगामी बदलांची माहिती दिलेली आहे. हे बदल 1 फेब्रुवारी 2025 पासून लागू होतील. यामध्ये मोफत ATM व्यवहाराच्या मर्यादेत सुधारणा आणि विविध Banking सेवांसाठी अपडेटेड शुल्काचा समावेश आहे. आपण रोज किंबहुना बऱ्याच व्यवहारांसाठी ज्याचा वापर करतो ते आहे UPI. याच UPIशी संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं काही UPI व्यवहार रोखण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात परिपत्रकही काढण्यात आलं होतं. हे नवे नियम 1 फेब्रुवारी 2025 पासून लागू होतील. 1 फेब्रुवारी पासून स्पेशल कॅरेक्टरसह तयार करण्यात आलेल्या ID द्वारे व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत. NPCIच्या म्हणण्यानुसार 1 फेब्रुवारी पासून ट्रान्झॅक्शन ID मध्ये फक्त अल्फा न्यूमरिक कॅरेक्टर्स म्हणजे अक्षर आणि अंक वापरले जातील, त्याचाच वापर करता येणार आहे. स्वतंत्र ट्रान्झॅक्शन ID generate केला तर पेमेंट फेल होईल किंवा रद्द होईल. देशातील सर्वात मोठी कार निर्माता कंपनी मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड या कंपनीनं वाढत्या इनपुट कॉस्ट आणि ऑपरेटिंग कॉस्टची भरपाई करण्यासाठी एक नवा बदल केलाय. 1 फेब्रुवारी पासून हा बदल लागू होणार आहे. कंपनीनं आपल्या मॉडेल्सच्या किमतीत 32,500 रुपयांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. Alto K10, S-Presso, Celerio, WagonR, Swift Dzire, Brezza, Ertiga, Eeco Ignis, Baleno, Ciaz XL6, Fronx, Invicto, Jimny आणि ग्रँड व्हिटारा या मॉडेल्सच्या किमतीत वाढ होणार आहे. याशिवाय एअर टर्बाईन इंधनाच्या दरात 1 फेब्रुवारीपासून बदल होण्याची शक्यता आहे. इंधन कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला हवाई इंधन आणि टर्बाईन इंधनाच्या किमतीत सुधारणा करतात. म्हणजेच 1 फेब्रुवारीला त्यांच्या किमतीत बदल झाला तर त्याचा थेट परिणाम विमान प्रवाशांच्या खिशावर होऊ शकतो. 1 फेब्रुवारीपासून हे बदल लागू केले जातील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.